मान जनत्रत काढली सूत्र आणि या यात्रेचा समारोपासाठी आपल्याला मार्गदर्शन करण्यासाठी आपल्याला आशीर्वाद देण्यासाठी उपस्थित असलेले आदरणीय चरचंदाजी पवार साहेब युवा सेनेचे नेते ने आमदार अजित ठाकरे आपल्याला मार्गदर्शन करून दिले इथे उपस्थित असलेले ओळकर गणरतील वारंत माननीय भूषण शहरजी होळकर आमदार रोहिंद्रजी पवार आमदार माजी आमदार दादाभूत गळकर आमदार सुनीलजी शिंदे राहुलजी जगताप अंकुशजी काकडे विक्रम राठोड जयश्यामजी शेलार बाबासाहेब बोस उपस्थित सगळी पदाधिकारी कार्यकर्ते सर्व आणि बघितले वे वेळ खूप झालेला आहे त्यामुळे मी जास्त वेळ बोलणार नाही आणि नाही तरी तेरा तारखेपर्यंत फोपट होती आपल्याला अजून करायचीच आहे निवडणूक मी सांगितलं की एकोणीसशे एकाहत्तर गांधी मैदान हे पाहतो आहे ते यशस्वी अशा प्रकारचं राजकीय व्यासपीठ हे आहे आणि नि आपल्याला निश्चितपणे यश मिळून जाईल जेवढा मोठा जनसमुदाय आहे थेट आणि तुमच्यातला करंट केला माझ्या मध्ये तीनशे साठ व्होल्ड असतं दोनशे पन्नास तीनशे साठ हजार उमेदवार म्हणून उभे राहिले आणि सगळं वातावरण अजूनच होत आमदार खरा तर, तो तर। उनीदर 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 उन उनीदर तो तो पार होत पण वातावरण सगळीकडे अजूनच कसं होतं समजायला तयार नाही मला आता मी सगळ्या सगळ्यात जास्त ज्येष्ठ आमदार मी पण मला त्यांचं काय गौरबंगल कळलं नाही या कड्यानं साही मतदारसंघात आपलं प्रेम कसं निर्माण केलं आणि त्यामध्ये आहे साध्या कुटुंबातला आहे शेतकरी कुटुंबातला आहे तुमच्या आमच्या कुटुंबातला आहे परंतु मनापासून तुमच्याकरता काम करणारा कार्यकर्ता येतो धडपडणार आहे जीवाचं राग करणार आहे जीवाला जीव देणार आहे जीवाला जीव हा शब्द अत्यंत करेक्ट आहे योग्य याला कारण कोरोनाच्या का काळामध्ये माणसं तुम्हाला माहित नाही घरात सुद्धा नवऱ्याला माऊली अशी ताट सरकून द्यायची वाटायची तिला सुद्धा तो तिकडून सरकून द्यायचा अशा घर जाऊन त्या पेशंट बरोबर बसायचं त्याला तोंड येतं त्याच खाल्लं करायचं औषध पाणी झालं कडे पाहायचं हे निलेश लैंकेच करू जाण हे कर्ना दुसऱ्याला जमणार नाही आणि म्हणजे प्रेम जे दिसताना ते खोट नाहीये त्यांनी ते सिद्ध केलेलं आहे त्यांनी तसा राखत आहे आता एकंदर एकोणीस एक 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 दिवसामध्ये मी माहिती घेतली नऊ किलो वजन कमी झाले मुक्काम केले शाळेमध्ये केले मंदिरामध्ये केले तिथं बातमी जर पाण्या नाम बोलते गेली लगेच सकाळी तयार तर फ्रेश पहाटे तीन ला झोपले तरी सहा ला फ्रेश घरी काय एक दैवी ताकद असा

याला लागलं पण त्या दुसऱ्या मोटरसायकलचं सायलेन्सर पन्नास धडक लाडकेनं सोपं नाही हे डाळच नाही याची धडक एवढी जोरदार असते कळाली आता ती धडक सायलेन्सर असं उडत मी काय जास्त वेळ घेत नाही आपल्याला परत परत बोलायचंच आहे पवार साहेबांना बोलायचं आहे म्हणून मी दोषीचा उल्लेख करून माझं भाषण मी जगतो पुरी महाविकास आघाडी भक्कमध्ये पाठीशी आहे तिच्या मित्र पक्षाच पाठी पाठीशी आहे तुम्हाला सांगतो मी आपल्याला सांगेल की अलीकडे ते काही भाषण मी वाचले ऐकले मी सुद्धा खरंच आज मी फिरतोय महाराष्ट्रालाच फिरतोय जगाचे दिवसात दोन दोन तीन तीन जिल्हे करतोय विदर्भातले जिल्हे आम्ही करतो इकडे करतो तिकडे करतो मग इथले पालकमंत्री जे स्वतःला अत्यंत ज्येष्ठ मंत्री समजतात त्यांच्या आम्ही गमतीनं त्यांना काय म्हणतो असं माहिती का ते आमच्या भागात तिकडे फिरतात आम्ही म्हणत असतो कनोली मनोली कनकापूर तर चनेगाव हसनापूर दहा दहा दौरा म्हणजे महाराष्ट्राचे मंत्री करताय पण आता तुम्ही पाच पाच तास उत्तर टाकलेलं मला दिसत भाषण काय करताय ते आदरणीय पवार साहेबांनी अध्यापही कधी अजून काही बोलले नव्हते उतरले नव्हते इलेक्शन मध्ये पण पवार साहेबांवर टीका करायला भाषण सुरुवात केली मला कळलं हे काय करायचे पवार साहेब आता बोलायचं काय कारण होत विषय बोलला होता विषय आता लोकसभेचा देशाच्या प्रश्नावर तरी बोललं पाहिजे त्याचे उत्तर नाही तर आपल्या उमेदवाराबद्दल कौतुक केलं पाहिजे सांगितलं पाहिजे पाहिजे पवार साहेबांना बोलत काय कारण उठवलं त्याचा विचार करत असताना पुन्हा माझ्या लक्षात आलं की एक दिवस आरोप सुरू झाले अजून मी एकदा फक्त बोललो होतो तर ही श्रीमंत त्यांच्या विरुद्ध गरिबाची लढाई हे एवढंच बोलतो त्याच्यात काही बोललो नव्हतो गरिबाच्या वारंवार सुरू झाले मग लक्षात आलं की आपल्या कर्तृत्वान मुलावर आता आरोप व्हायला लागले त्याला उत्तर देता येत नाही तो बोलला का आणखी काहीतरी चॅनल चालतो म्हणजे तुमचा सोशल नेटवर्कचा आता त्याच्यावरच जे लक्ष आहे लोकांचं हा उमेदवार दोन उमेदवार आहे आमच्या निर्णयात लगे तर दुसरे उमेदवार आहेत सुजय विखे पाटील लक्ष्य लक्ष बाजूला करण्याकरता पवार साहेबांना आरोप माझ्यावर आरोप म्हणजे दुसऱ्याला विषय तो सुजय विखे बाजूलाच राहतील आणि यांच्यावरचे आरोप शक्य झाले परंतु आपण एक लक्षात ठेवा त्यांच्या प्रश्नाला उत्तर मी देतो प्रश्न जे मांडले त्यांनी त्याला उत्तर देतो आम्ही त्याला काही अडचण नाही परंतु या सुजय सुजय आणि आपले लंके याच्यावर चर्चा करा कोण श्रेष्ठ कोण योग्य कोणाला पाठवायला पाहिजे त्याच्यावर आपण चर्चा केली पाहिजे माझ्या केला एका पद संस्थेला काय राजकीय आश्रय दिला मुद्ध मुद्धमुक्त केला मी राजकीय आश्रय दिला ते तर आपण तुरुंग जाऊन बसले त्याला काय राजकीय आश्रय म्हणायचा का चुकीच्या कामाला कधी आम्ही आश्रय दिलेला नाही वस्तुस्थिती तुम्हाला सांगतो परंतु यांनी मात्र मंत्री महोदय स्वतः मंत्री महोदय त्यांची बस संस्था त्या बस संस्थेनं इथं राऊसाद पटवर्धन बस संस्था चालवायला गेली काय घोटाळे आपली मला माहिती नाही पण दोन तीन महिन्यापूर्वी एक मोर्चा आला होता की एका ठेवीदारांची ठेवी द्या त्यांच्या टीमी द्या आणि त्यात असंही वाक्य निवेदनामध्ये कि महसूल मंत्र्यांनी महसूल मंत्री पद सोडावं आणि त्यांनी ही जबाबदारी घ्यावी नाही तर महसूल मंत्र्यांवर कारवाई करावं शासनानं हे सध्याच्या महसूल बोलतो बोलतोय म्हणजे यांनी सांगता चालवलं घेत नाही तर गणेश कारखान्याचं काय झालं मला माहिती मी चालवायला घेतल बरं चालतंय राहुल कारखान्या चालवायला घेतल्यानंतर काय चाललंय तुम्हाला तिचा वाटोळा करून टाकलं तिथल्या लोकांना त्रास झाला ही त्या प्रश्नाचे उत्तर तुम्ही द्या आणि आणखी खूप प्रश्न ही निवडणूक होऊ द्या नंतर दोन चार महिने चालणारच कार्यक्रम आम्ही नाही चालणार परंतु त्यामध्ये एक गोष्ट लक्षात ठेवा की ज्यावेळेस पवार साहेब म्हणून आरोप होता आमचं अत्यंत लक्ष दुसरीकडे कार्यक्रम चाललेला आहे निलेश लंके हे अत्यंत चांगले उमेदवार आम्ही मानतोय की तो हाडाचा कार्य करताय लोकल करता दळमळीवानी काम करणार आहे तुमच्या चिरंजीवानी काम केलं काय कुठे होते पाच वर्ष काय केलं करता कोणते प्रश्न सोडवले मतदारसंघाचे या शहराची शांतता सुव्यवस्थेमध्ये कोणती काही आपली मदत केली तुम्हाला काही उत्तर नाही त्यांच्या काही वस्तुस्थिती तुम्हाला या सांगतो मी काही उत्तर नाही त्यांच्या काही उत्तर नाही देख तो जाए जाए तो देख देख दे भाई ते दिल्लीला जाऊनच काय करत ते माहीत नाही माझ्या हजार मारण्याचा कार्यक्रम करत असतील त्याच्यात काही दिसत नाही काही केलं असं दिसत नाही आपल्याला ती याद दिलं तसं की अनेक प्रश्न असे आहेत की आता तुम्ही पाहतोय मी आपल्याला विनंती यायची तर करेल ही सगळ्यात महत्त्वाची गोष्ट की ज्या वेळेस गरीब कुटुंबातला शेतकरी कुटुंबातला एखादा जेव्हा भावाचा कार्यकर्ता निघतो हाडाचा कार्यकर्ता निघतो कर्तृत्वान कार्यकर्ता निघतो कदाचित परिस्थिती गरीब असेल तर त्याच्या पाठीशी उभं राहण्याची जबाबदारी तुमची आमची आणि जनतेची आहे विजय करण्याची जबाबदारी आमच्या तुमच्या सगळ्यांची आहे ती आपण उचलली पाहिजे निवडून येणार तर पुन्हा धन दाडक्यांचाच कायम कायमात धन दांडके हे यशस्वी होतील त्यांच्या तात्तीनं असं होऊ देता नये घरी लोकशाही दाखवण्याची जबाबदारी ही तुमच्या आमच्यावर आहे या निमित्तानं मी तुम्हाला सांगेन देशाची लोकशाही वाचवण्याची जबाबदारी आपल्यावर आहे आणि म्हणून पवार साहेबांना बोलायचं नाही अनेक गोष्टी आहेत रोज नवे नवे प्रश्न निर्माण होत आहेत केसेस दाखल होत आहेत जायच्या गोठ्यामध्ये मोरूम टाकण्याकरता शेतकऱ्यांना थोडा मुरूम उचलला तो विरोधी पार्टीचा असला तर दीड लाखाचा दंड होतो त्याला तुम्हाला माहिती मी बस मंत्री होतो प्रश्न उपस्थित केले का महसूल मन काय काम केलं असं केले सांगू न तुम्ही काय केलं आम्ही काय केलं ते समजू बोलत एक शेतकऱ्यांना केले सगळे उभे करणारे तुमच्याकडं कशी दहशत निर्माण केली त्या राहत्यामध्ये काय दहशत आहे दहशत मोडून काढण्याचा कार्यक्रम सुद्धा आम्ही करतोय ती दहशत सुद्धा आम्ही मोडणार आहोत हे लक्षात ठेवा राहत